हल्ली बरेचदा प्रत्येकाला सुचवलं जाणारं आसन म्हणजे पाठीवर झोपून कंबर वरती उचलायचे. मी सुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये बरेचदा ते आसन दाखवलेलं आहे. आपण ते आसन आज तीन प्रकारे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने कसं करता येईल ते बघूया. आणि विशेष करून महिला ज्यांना युरिन पास होते, शिंकलं की पास होते, खोकला आला की पास होते, त्यांच्यासाठी त्या आसनाचा कसा उपयोग करून घेता येईल जास्तीत जास्त. आणि ज्यांचं ओटीपोट सुटलेलं आहे, म्हणजे पुरुष पण त्यामध्ये येतात, ज्यांची पोटं खालीच फक्त अशी वाढलेली असतात आणि मग त्याच्यामुळे कंबरदुखी होते, किंवा ज्यांना सायटिकाचा त्रास आहे, मागची नस दुखते त्यांना. आणि एक प्रकार मी दाखवणार आहे जो तुम्ही उशी घेऊनसुद्धा करू शकता. बरेचदा आपण गायनाकोलॉजिस्टकडे गेलो की ते सांगतात की तुम्ही उशीचा वापर करा आणि पायाचे मसल्सचा, पण आपण फक्त तेव्हा ऐकतो, त्याचा वापर काही कधी करत नाही.
पाठीवर झोपून घ्यायचे आणि पायातलं अंतर आपण आपल्या सोयीने घेणार आहोत, कमी जास्त. जर जास्त अंतर घेऊन योग्य वाटत असेल तर जास्त अंतर घ्या. प्रयत्न करायचा आपल्याला हे हळूहळू अंतर कमी करायचं आहे. तर आपल्या सोयीप्रमाणे आपण अंतर घेणार आहोत आणि हाताने दोन्ही पायाच्या चवड्यानं पकडायचे आणि ओटीपोटाचे मसल्स आत ओढून घ्यायचेत. पोट आत ओढून घ्यायचे आणि सावकाश जेवढं जमेल तेवढं कंबरवर उचलायचे आणि होल्ड करायचे. आपल्याला इथे आता होल्ड करायचे आणि मग आपण या स्थितीमध्ये अंक मोजणार आहोत. ही झाली एकदम पहिली अवस्था जी सगळ्यांना सुचवली जाते. आता आपण अंक मोजणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश खाली सोडायचे. यामध्ये तुमच्या पाठीची चरबी कमी होते, मसल्स ओढले जातात त्यामुळे पोटावरची चरबी कमी होते, युरिन लीक असेल तर तो फायदा होतो, ओटी पोट सैल असेल तर त्याच्यावर उपयोग होतो. आता आपण थोडं दुसरा प्रकार बघूया. ह्याच्यामध्ये आपण उशीचा वापर करणार आहोत. उशी दोन पायांच्या मध्ये घ्यायची आहे, पण उशी खाली घ्यायची नाही आहे बघा. उशी आपल्याला गुडघ्यामध्ये पकडायची आहे. दोन गुडघ्यांच्या मदतीने उशी आपल्याला दाबून धरायचे, म्हणजे गुडघ्यापासून खाली मांडीपर्यंतचे सगळे मसल्स आपले ओढले जातात आणि तो ताण ओटीपोटावर येतो. आता पुन्हा नेहमीप्रमाणेच ओटीपोटाचे मसल्स ओढून धरायचे आहेत, गुडघ्यामध्ये उशी धरलेली आहे आणि आपल्याला कंबर उचलायचे. आपण आता काउंट करणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुम्ही तुमच्या सोयीने करू शकता. सुरुवातीला पाच झाले तरी चालते. सोडणार आहोत.
कंबर खाली सावकाश टेकून घ्यायचे, कुठेही झटका द्यायचा नाही आपल्याला. ओटीपोटाचे मसल्स प्रत्येक वेळी आपण उचलून धरणार आहोत. जर तुम्हाला ह्या स्थितीमध्ये हाताने पायाचे चवडे पकडता नाही आले तर मी दाखवल्याप्रमाणे हात तुम्ही बाजूला ठेवून सुद्धा अशी कंबर उचलू शकता. याच्याने सुद्धा गुडघ्याचे मसल्स आणि मांडीचे मसल्स ओढले जातात. सावकाश आसन सोडले, कंबर खाली टेकून घ्यायचे. मांडीच्या मसल्सला खूप चांगला ताण येतो, ह्याचा तुम्हाला गुडघेदुखीवर पण उपयोग होतो. आणखीन एक ह्याच्यामध्येच वेगळा प्रकार आहे. तुम्ही हात वर जर डोक्याच्या वर धरलेत ना आणि उशी धरलीत आणि जर पाय तुम्ही गच्च दाबून धरून कंबर उचललीत तर ह्याचा उपयोग असा होतो की तुमच्या मागचा बाजूचं जे सगळं फॅट असतं ते सगळं कमी व्हायला ह्याने मदत होते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. तुम्ही सरावाने हे अंक वाढवू शकता. सावकाश आसन सोडा, कुठेही आपण झटका देणार नाही आहोत. गुडघेदुखीमध्ये सुद्धा ह्याचा उपयोग होतो. गुडघेदुखी असेल तरी सुद्धा हे तुम्ही करू शकता, कारण आपण काही गुडघे दाबलेले नाही आहेत, काय नाही आहेत. आता आपण आणखीन एक वेगळा प्रकार बघूया. दोन्ही पाय आपल्याला जवळ घ्यायचेत, एकदम जवळ, आणि हात आपण डोक्याच्या वर धरलेले आहेत. आपण आता उशी काढून टाकले. हा उशी न घेता करणारचा प्रकार आहे. आपण पहिल्या प्रकारात हात खाली ठेवले होते. आता आपण होल्ड करणार आहोत, कंबर उचलायचे सावकाश आणि आपण काउंट करणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. याच्यामध्ये मांडीचे मसल्स चांगले ओढले जातात, कारण आपण हात वर बांधलेले आहेत आपले. पायातलं अंतर वाढवल्यामुळे मांडीची मागची शीर ओढली जाते. हात वर धरलेले आहेत त्याच्यामुळे खांद्यापासून कमरेपर्यंतची शीर ओढली जाते. थोडंसं अंतर पायातलं आपण वाढवणार आहोत. ज्यांना सायटिकाचा त्रास आहे त्यांनी हा प्रकार नक्की करून बघायचा आहे. हात वर बांधलेले आहेत नेहमीप्रमाणे, सावकाश कंबर वर उचलायचे. पोटाचे मसल्स आपल्याला आतमध्ये दाबून धरायचेत, ओढून धरायचेत. ओटीपोट ओढलेल्या स्थितीमध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. सावकाश कंबर टेकवायचे. एकच आसन, वर हात धरून खाली हात ठेवून पायातलं अंतर कमी करून, पायातलं अंतर जास्त करून आणि उशी धरून, असं वेगवेगळ्या पद्धतीने आपण करून बघितले.
सो यापुढे आसन करताना ह्या तिन्ही पद्धतीने करायचा प्रयत्न करा. प्रत्येक वेळेस तुम्हाला अंक वाढवता आले पाहिजेत. आज जर तुम्ही होल्ड केल्यानंतर दहा अंक केले असतील तर उद्या त्या दहा अंकाचे बारा अंक करायचा प्रयत्न करा, बाराचे पंधरा करायचा प्रयत्न करा. दिवसागणिक तो कालावधी तुमचा वाढला पाहिजे आणि मग त्याचे सेट्स तुम्ही वाढवू शकता. तुम्हाला नक्की एक महिना दोन महिन्यामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसेल जर तुम्ही रोज केलं तर. विशेष करून महिला किंवा पुरुष पण त्यामध्ये, ज्यांना असं बाथरूमला गेलं की काही महिला तर असं सांगतात की आम्ही अर्धा अर्धा तास आमचा बाथरूममध्ये जातो, आम्हाला असं वाटतं की एक थेंब अजून लघवी पास होईल, अजून होईल, थोडीशी राहिले, अजून येईल, आम्हाला अजून साफ झाली असं वाटत नाही. तर ती जी भावना होते ना, ती कारण असते की तुमच्या ओटीपोटाचे मसल्स लूज झालेले असतात आणि मांडीचे मसल्स लूज असतात. तर ते ह्या प्रकाराने ते तुमचे मसल्स टाईट व्हायला मदत होईल. ज्यांना युरिन आपोआप पास होते, ज्यांचं ओटीपोट सुटलेलं आहे आणि मग त्याचा ताण येतो आणि पाठीचा त्रास होतो सुरू. जेव्हा पाळी बंद होण्याच्या दिशेकडे वाटचाल चालू होते तेव्हा मग ते अंग बाहेर येतं किंवा पाळी बंद होताना खूप त्रास होतो. हे सगळं जर तुम्हाला टाळायचं असेल ना तर ह्याचा समावेश करा. रोज दिवसातली जे काही तुमची सगळी सराव असेल आसनाचा त्याच्यामध्ये ह्याचा समावेश करा आणि नक्की त्याचा उपयोग घ्या. व्हिडिओमध्ये सांगितलेली थोडी जरी माहिती असं आवडलं असेल, असं वाटलं असेल की थोडं तरी काहीतरी चांगलं सांगितलं आहे, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, ते फ्री आहे. धन्यवाद.